नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा प्रयोग या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवरती मी रविराज साबळे पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पेरूबद्दल प्रत्येक समाज मनामध्ये खूप गैरसमज आहेत आणि ते गैरसमज दूर करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझी शेती माझा प्रयोग या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आपली ही जी बाग आहे या बागेला आता तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण हा फोम बॅग लावलेला आहे आणि सुरुवातीपासूनच म्हणजे बागेच्या पहिल्या एंट्री पॉईंट पासूनच हा व्हिडिओ बनवत आहे. आपण आत आत चलत जाणार आहोत. तर आपल्याला जे झाडं आहेत या प्रत्येक झाडाला साधारणतः एकशे चाळीसच्या सरासरीने तिसरा तिसऱ्या टप्प्यातला हा फोम बसलेला आहे. आणि बरेच शेतकरी किंवा बरेच लोक असं म्हणतात की फळबाग किंवा पेरू लावताना खूप प्रॉब्लेम्स आहेत आणि प्रॉब्लेम्स असे आहेत की पेरू व्यवस्थित येत नाही, भाव भेटत नाही, या गोष्टींमुळे याच्याबद्दल निगेटिव्ह मत आहे. ते मत आपल्याला बाजूला काढायचे, ते आपण या व्हिडिओमध्ये कंप्लीट बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हा जो आपण फोम बसवला आहे ही आपली बाग आहे साधारणतः एकवीस ते बावीस महिन्याची. जानेवारीमध्ये या बागेला दोन वर्ष कंप्लीट होत आहेत आणि दोन वर्षामध्ये आपण सरासरी साधारणतः या झाडापासून तीन पिकं घेतलेली आहेत. हे तिसरं पीक सध्या आपण फोम लावलेला आहे आणि यावेळेस आपल्या झाडाला हे जे एक झाड आहे या एका झाडाला साधारणतः एकशे चाळीसच्या सरासरीने पूर्ण बागेमध्ये प्लॉटमध्ये आपल्याला फोम बसलेला आहे. तर ही जी क्वालिटी आहे हे आपल्याला काम केल्यानंतर मिळते. काम म्हणजे काय, आपण ज्यावेळेस बाग लावतो, सुरुवातीला ज्यावेळेस आपण रोप लावतो त्यावेळेस बरेच शेतकरी त्याच्यामध्ये आंतरपीक घेतील, दुसऱ्या पिकाचा विचार करतील आणि या मेन पिकाला सोडून देतील. याच्यामुळे उत्पन्नामध्ये व्हेरिएशन येतं, गॅप पडतो आणि त्याच्यामधून प्रत्येक मनामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये काय होतं की निगेटिव्हिटी क्रिएट होते. तर तुम्ही काय करा, ज्यावेळेस लागवडीचा निर्णय घेताल त्यावेळेस सगळ्यात आधी आपल्याला एक ठरवायचंय की आपल्याला याच्यामध्ये आंतरपीक नाही घ्यायचं. हे बघा, आंतरपीक न घेता पण आपण उत्तम प्रकारे पैसे कमवू शकतो, हे तुमच्या समोर उदाहरण आहे. तुम्ही येऊन जाऊन पण श- तुम्ही या बागेमध्ये येऊन पण बघू शकता, कुठेही तुम्हाला कमी जास्त काहीच आढळणार नाही. तर ही जी बाग आहे या बागेमध्ये आपण काय करतो, ज्यावेळेस आपण लागवड केली त्या दिवशीच मी ठरवलं होतं की याला आपण कमी काय पडू देणार नाही. सहा बाय पाच वरती आपली ही बाग लागवड केलेली आहे आणि सहा बाय पाच वरती तुम्ही झाडं म्हणताल दाटी झाली, पण मला हे बिलकुल वाटत नाही, कारण आपण ज्यावेळेस याची बांधणी करतो त्यावेळेस पूर्णतः दोन फूट अडीच फुटाचा रस्ता या कडेची त्या कडेला पूर्ण मोकळा झालेला असतो.
फक्त आपल्याला काय की आपल्या अंगातला आळस झटकून शंभर टक्के कामाला लागावं लागेल, त्या त्यावेळेसच आपल्याला याचं सक्सेस भेटणार आहे. पेरूचा दर आज ऐंशी पंच्याऐंशी रुपयापर्यंत पोहोचलाय, त्याचं कारण आहे की माल नाहीये. लोक म्हणतात लागवडी भरपूर झाल्या, पेरूमध्ये काही भविष्य नाहीये, तर असं बिलकुल नाहीये. लागवडी कितीही होऊ द्या, नियोजन किती जणांना जमतंय याच्यावरती डिपेंड आहे भाव किती राहणार आहे. तर नियोजन करत असताना सुरुवातीला ज्यावेळेस आपण लागवड करतो तेव्हापासून दर पंधरा दिवसाला साधी साधी फवारणी, साधं साधं त्याला सोडलेलं लिक्विड खत आणि प्रत्येक टायमिंगच्या वेळेस म्हणजे प्रत्येक गरजेच्या वेळेस त्याला आपण सो केलेली मेहनत हीच आपल्याला या मिळालेल्या उत्पन्नातून दिसून येते. शेतकरी मित्रांनो, दीडशे फोम म्हणजे एका झाडाला तीनशे ग्रॅमने जरी पकडला तुम्ही तरी पण साधारणतः पंचेचाळीस किलो माल आपण या एका झाडाला धरलाय. पंचेचाळीस सोडून द्या, पंचवीस किलो तर निघेल, शंभर टक्के निघेल. आणि तो पंचवीस किलो मालच आपल्याला, तुम्हाला मी भविष्यात तर दाखवणारच, आता फक्त फोम लावलाय, ज्यावेळेस माल तुटणार आहे त्यावेळेस पण दाखवणार आहे. पंचवीस किलो मालाचे पन्नास नाही तीस रुपयाने पकडा ना, किती रुपयाचं झाड झालं. तर हे करण्यासाठी आपल्याला सगळ्यात सुरुवातीला सगळ्यात मेन गोष्ट करावी लागेल ती म्हणजे योग्य दिशेने, योग्य मेहनतीने आणि योग्य टायमिंगने केलेली शेती. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट पेरू लावताना लक्षात घ्यायची आहे, हंगाम व्यवस्थित निवडायचा आहे. हंगाम तुम्ही ज-, जूनपासून फेब्रुवारीपर्यंत कधीही लागवड करू शकता. लागवड केल्यानंतर त्याच्यामध्ये आंतरपीक घेणं टाळायचे. बाग शक्यतो एच डी पी म्हणजे हाय डेन्सिटी प्लांटेशनमध्येच दाटच ठेवायचे आहे, कमी अंतरच ठेवायचं आहे, जास्त अंतर घ्यायचं नाहीये. लागवड केल्यानंतर दर पंधरा दिवसाला साधं साधं कीटकनाशक, साधं साधं बुरशीनाशक घ्यायचे, त्याची फवारणी करायची. आणि जी वाढीसाठीची आपल्याकडे लिक्विड खतं भेटतात, जसं एकोणीसशे एकोणीस झालं, बारा एकसष्ट झालं, तर ही खतं आपल्याला दर पंधरा दिवसाला त्याला द्यायची आहेत. योग्य टायमिंगला त्याची छाटणी करायची आणि त्याच्यामधून छाटणी केल्यानंतर आपल्याला जो झाडाचा आकार बनवायचा आहे ते छाटणीवरती डिपेंड होतं. त्यामुळे टायमिंगला शेंडा कट करणे, त्याची व्यवस्थित गोलाकार आकार देणे हे शंभर टक्के आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आणि ज्या वेळेस हे फोम बॅगिंगला येतं त्यावेळेस आपल्या खिशात पैसे ठेवायचे, कारण ही शेती आहे भांडवली. इथं तुम्हाला भांडवलाशिवाय काहीच करता येणार नाही. भांडवल नसेल तर तुम्ही भविष्यात म्हणायला मोकळे झालात की पेरू शेती परवडत नाही. तर सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून सगळ्या खर्चाचं गणित बसून आपण पेरू लागवड केली तर शंभर टक्के तुम्ही याच्यामध्ये यशस्वी होणार आहात, हे माझा शब्द आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही झाड बघू शकता. आपली ही जी लागवड आहे ही पूर्ण सहा पाच वरती लागवड आहे. झाडाचं बुडक्यापासून ते पार पूर्ण शेंड्यापर्यंत हा जो शेंडा आहे या शेंड्यापर्यंत तुम्हाला कुठेही झाड पिवळं दिसणार नाही, एवढा लोड असून. या या वर्षातली ही दुसरी फळ आहे, या झाडाला दुसरं फळ आहे आणि झाड कुठेही तुम्हाला पिवळं दिसणार नाही. याचं कारण म्हणजे आपण फक्त व्यवस्थित टायमिंगला दिलेलं लक्ष. लक्ष देणं म्हणजे तुम्ही म्हणता, विचारता की लक्ष देणं म्हणजे तुम्ही औषधं तर सांगत नाही. औषधं ही कधीही गरजेनुसारच द्यावी लागतात. औषधं आधी असे आधीच सांगून ते काय होतं की त्याने कन्फ्युजन क्रिएट होऊन काहीतरी वेगळाच परिणाम होतो. त्यामुळे जो रोग आहे, जो आजार आहे त्याच्यानुसारच औषध द्यावं लागतं. त्यामुळे मी नेहमी म्हणत असतो की योग्य नियोजन म्हणजे योग्य टायमिंगला केलेली योग्य गोष्ट. तर या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊनच तुम्ही पेरू लागवड करा. पेरू लागवड करत असताना खूप मोठं रॉकेट सायन्स शेती आहे. या शेतीमध्ये फक्त मेहनत करावी लागेल, टायमिंगला काम करावं लागेल, त्यावेळेसच तुम्ही सक्सेस होणार आहात. याच्यामध्ये तुम्ही बसून आणि नुसती लागवड केली म्हणून होणारी गोष्ट ही नाही आहे. त्यामुळं आधी सगळ्यात आधी आपण लक्षात घ्यायचंय की आपल्याला कामच करावं लागेल. तर या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या आणि त्याच्यानंतरच लागवड करा. आणि ही जी निगेटिव्हिटी आहे ही झटकून टाकून द्या. आपल्या शरीरामध्ये ज्यावेळेस पॉझिटिव्हिटी क्रिएट होते त्यावेळेस ती आपल्या कामामधून पण दिसते, हे नेहमी लक्षात ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं हेच आहे की लागवड करत असताना आंतरपीक किंवा दुसऱ्या पिकावर कॉन्सन्ट्रेशन हे शक्यतो टाळा. एच डी पी प्लांटेशन करा आणि एका एकरामधून अधिकचं उत्पन्न घ्या, त्यावेळेसच तुम्हाला पेरू शेती परवडणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझी शेती माझा प्रयोग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.